केन म्हणून ओळख असलेला प्रदीप रासम या ठिकाणी व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचंय. या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू, पहिला चेंडू बॅटची कडा घेऊन जाणारा चेंडू, खराब क्षेत्ररक्षण, चेंडू अडवला पाहिजे होता तोपर्यंत या ठिकाणी मला वाटतं एक धाव प्राप्त होते. एका धावेनिशी या ठिकाणी गोलंदाजीसाठी सज्ज शुभम स्ट्राईकवर असेल हर्षद. पहिला चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न फसतोय. पुन्हा एकदा बॅटची कडा घेऊन जाणारा चेंडू, चेंडू झोप यांना बक्षिसांची खैरत होते मित्रांनो या स्पर्धेमध्ये. पुढचा चेंडू लागतोय एकेरी धावे. या चेंडूवर जर डॉट काढला तर शंभर रुपयाचं पारितोषिक शुभम चिंदरकर यांना. पुढचा चेंडू बॅट गुंतावला, चेंडू या ठिकाणी झेल होतोय, विकेट प्राप्त होतोय. विकेट आणि निर्धाव चेंडू.
हो.
अतिरिक्त बाउन्स, चांगला तटवलेला चेंडू, होय नाही होय नाही करत एकेरी धावेचं रूपांतरण या ठिकाणी होत आहे. चांगलं हार्दिक स्वागत.
मजा येते.
आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हायचंय. प्रदीप रासा मोठा फटका मारायचा होता, ताकदीशीर फटका, मात्र चेंडू काहीसा समजत नाहीये. निर्धाव चेंडूची सांगत झाली.
हा.
ओंकार वाळवे स्ट्राईकवर असेल. विशाल मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू आकाशाला गवसणी घालतोय, मात्र चेंडू मात्र या ठिकाणी मायभूमीला दान केला जातोय.
कॅच सोडला बघितला, दोन रन गेले की ना.
झेल सुटली जाते. नक्कीच बांधून ठेवलेत ते रवळनाथ करंजे संघाचे भेटलेत. तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत सर. आता मात्र आणि निर्धाव चेंडूच्या सांगतीनंतर धावसंख्या अजूनही सहा धावा धावफलकावर लागलेत. आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका मारला गेलाय, आकाशाला गवसणी घालणारा पुन्हा एकदा चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. शुभम चिंदरकर काल एक उत्कृष्ट दर्जाचा झेल घेतला होता, एक हातात झेल पकडला. दुसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू स्ट्राईकवर प्रदीप रासम. आता मात्र मोठा फटका मारला गेलाय, आडव्या पट्ट्याचा चेंडू, चेंडू जातोय सीमारेखा पार सहा धावांसाठी. खणखणीत षटकार. माझे शब्द काहीसे मनी लागलेले दिसत आहेत, कारण की मी बोललो होतो की सांगताना पन्नास बंधू. आणि आता मी दादा पावसकर साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी बाळू गुरव यांचंही स्वागत करायचं आहे पुष्पगुच्छ देऊन. या मध्यंतराच्या काळात एक चांगला फटका तटवला गेलाय, चेंडू जातोय चार धावांसाठी सीमारेखा पार, चार धावा आणि धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या होते सतरा धावा.
मॅच चालू झाली.
चांगला फटका का की तन्मय गोणे याच्या बॅटमधून अजून मोठी फटकेबाजी होईल का? तोपर्यंत मध्यंतराच्या काळात या ठिकाणी आमचे लाडके सर्वांचे मिलिंदजी मेस्त्री साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती असेल आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानपन्न व्हा. आपलं एक धडाडीचा फलंदाज तर एक धडाडीचा फलंदाज आणि गोलंदाज ऑलराऊंडर खेळाडू शुभम चिंदरकर स्ट्राईकवर. प्रदीप मोठा फटका पुन्हा एकदा आडव्या बॅटीने ओढला गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, चेंडू अडवतोय, तोपर्यंत मात्र एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेनिशी धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या होते एकोणीस धावा. बाहेरही जाऊ शकतो इतकी क्षमता आहे या फलंदाजांमध्ये. शुभम याचा पुढचा चेंडू आता मात्र ऑफसाईड दिशेने सुंदर फटका मारला गेलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, चुकी होते या ठिकाणी प्रसाद चिंदरकर यांच्याकडून, झेल सुटला जातोय, मात्र रनआउटची दाद मागितली गेली होती, दाद फेटा.
शॉर्ट रे, काय शॉर्ट रे. आणि एंट्री घेऊया, हरलेले गोळा करूया.
बघ, पन्नास हजार भरून करूया.
पुढचा चेंडू चांगला फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार, सहा धावांसाठी खणखणीत षटकार.
भारी मारला रे.
मित्रांनो, जी स्तुती केली होती त्या स्तुतीला साजेशी फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते.
म्हणजे भारीच मारता, त्या दिवशी पण बरे मारलेला आहे.
शुभम या ठिकाणी षटकाची सांगता होते. षटक संपतंय. षटक संपल्यानंतर धावसंख्या धावफलकावर लागली ती म्हणजे सत्तावीस धावा. चांगली फटकेबाजी लंकर असेल, शुभम चिंदरकर असेल, सागर नांदगावकर असेल. आता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा चांगला फटका, तटवला चेंडू, तोपर्यंत एका धावेवर समाधान मानावं लागतं. एका धावेने धावसंख्येत बदल होतोय. असून मोठे फटके मारण्याचे प्रयत्न चालू आहेत, मात्र वंचित राहिले आहेत गोलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा काहीसा वाईड यॉर्कर चेंडू टाकण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेऊन जाणारा चेंडू, सुंदर रनिंग बिटवीन the wicket आणि परिणामतः दोन धावेवर समाधान मानावं लागतंय. दोन धावेनिशी धावसंख्येत बदल होतोय. बघत असेल, कारण की प्रदीप रासम जेव्हा फॉर्म मध्ये येतो तेव्हा गोलंदाजाचा फॉर्म मात्र हरवतो. आता मात्र बिट्टू मुकादम एक पन्नास ते साठ धावांचं आव्हान ठेवणं गरजेचं होतं.
तीन नाही चार होतो बाई का कुठे गेलो तो? तो दूधवाल्याकडे गेलो.
आता मात्र ऑफसाईडच्या बराचसा बाहेरून समांतर करून वाईडचा इशारा. बिट्टू मुकादमाचा पुढचा चेंडू. आता मात्र या ठिकाणी फॉर्म गवसलाय, चेंडू पाठवलाय डायरेक्ट आशिया गावामध्ये, सीमारेखा पार, सहा धावांसाठी खणखणीत षटकार आपले लाडके दादा पावसकर यांच्याकडून. पुन्हा एकदा हेलिकॉप्टर शॉट, चेंडू जातोय सीमारेखा पार, सहा धावांसाठी खणखणीत षटकार.
चांगलं मारला. गॅप मुळे सिक्स दिलो होतो नाही काय जा.
आणि अजून एक मारला तर दोनशे रुपयाचं पारितोषिक सज्ज स्ट्राईकवर प्रदीप रासम.
अरे अरे मग काय करतलं, मी मारणारच ना रे त्या.
टर्निंग पॉईंट
माझो काय विषय आता.
चेंडू मारला गेलाय सीमारेखा बाहेर, सहा धावांसाठी खणखणीत षटकार.
लेफ्टिक हे शॉट येऊ होय लेफ्टिक. मग लेफ्टिक हे शॉट आमचे खेळतच नाही लेफ्टी कोण.
हॅट्रिक साठी चेंडू,
हड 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 वाचलो.
फुलटॉस प्रकारचा चेंडू, षटकार मारण्याजोगा चेंडू होता.
गावलो गावलो
क्षेत्ररक्षक चेंडू खाली सागर नांदगावकर आणि त्या ठिकाणी चूक होते, झेल सुटली जाते.
ओमकार घेणार. शी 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 शी.
चेंडू जोपर्यंत यष्टीरक्षकाकडे पोहोचतोय तोपर्यंत रासमला सूर गवसतोय.
अरे सिक्स बॉल.
मात्र ही झेल झाली असती तर काहीतरी वेगळाच अर्थ झाला असता.
आई ग हळू टाक.
आता मात्र निर्धाव चेंडूची गोलंदाजी करतोय का?
होतस तो.
त्याची करूचीच हा.
आता मात्र पुन्हा एकदा मोठा
मग
अरे साहिल,
फटका, चेंडू जातोय
गप शांत राहून
मी टीम कशा मी टीम कशासाठी
सीमारेखा पार,
खेळ.
घेतलं माहिती आहे तुका ही?
सहा धावांसाठी
कशा
अरे चार प्लेअर आम्ही ह्यांका चान्स देऊसाठी घेतलं या दोन भावांका.
खणखणीत षटकार.
एक
करणारो कोण
पुढचा चेंडू प्रसाद
तू एक
नाही होतो.
याचा, स्ट्राईकवर प्रदीप.
आकाश एक
अरे वाचलो अरे वाचलो, दोन बॉल वाचलो हा.
मारलाय मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, फटका थोडासा फसला, क्षेत्ररक्षक
मार खाली.
तो नाही त्याच्यासारखं.
चेंडू खाली येतोय तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, सुंदर रनिंग बिटवीन the wicket आणि या ठिकाणी दोन धावा पूर्ण होत आहेत.
तो मला athletic तो धावतलो.
दोन धावांची धावसंख्या. प्रदीप रासम. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर जाणारा चेंडू, पंचांचे दोन्ही हात पाहायला मिळतोय.
शी, असे बॉल मेला नशीब वाचलो मग.
पुन्हा एकदा उंच आकाशाला गवसणी घालणारा चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि कोणतीही चुकी करत नाहीये.
सिक्सच बॉल आहे हो.
आणि बिट्टू मुकादम याच्या स्वरूपात मात्र या ठिकाणी षटक संपलं जात आहे.
झालो.
पहिल्या इनिंगची सांगता होते. धावसंख्या धावफलकावर लागते एकसष्ट धावा आणि जिंकण्यासाठी तब्बल आव्हान दिलं गेलंय तीस चेंडू आणि बासष्ट धावांची गरज.
नाही बॉल. दोघांनी दोन बाजून मारल्याने असते.
शुभम. चांगला चेंडू, फटका सजवला जातोय या ठिकाणी. मेल एकेरी धाव आणि एकेरी धावेनिशी धावसंख्येचा होतोय श्री गणेशा. पल्ला स्ट्रायकिंग एंडला सूरज.
शी, काय बॉल टाकले.
चांगला चेंडू असेल का पंचांचा बँड पिन आले. स्ट्रायकिंग एंडला सूरज. यस, फटका सजवला जातोय सूरजच्या बॅट मधून. चेंडूचा प्रवास हा बाउंड्री लाईनच्या दिशेने.
Boundary boundary boundary.
बघता बघता चेंडू जाईल चौकारासाठी पंचांचा निर्णय येतोय. सूरजच्या बॅट मधून एक देखना स्ट्रोक. सांगितलं खराब चेंडू असेल बहुता, काय असेल पंचांचा इशारा. सांघिक धावसंख्या ही स्ट्रायकिंग एंडला सूरज गोसावी. या चांगला चेंडू, क्षेत्ररक्षक असेल स्क्रीनवर. तस निर्धाव चेंडू धावफलकावर पाहायला मिळतोय. सात धावा धावफलकावर केपीएल. या चांगला फटका सूरज गोसावीच्या बॅट मधून, चेंडू जाईल हवाई सफर.
हो, सिक्स आहे.
क्षेत्ररक्षकाचे देखील चांगले प्रयत्न राहिले. चेंडू जातोय बाउंड्री लाईन बाहेर, येतोय षटकार. सांघिक धावसंख्या आता खेळाडू एक चौकार आणि एक षटकार त्याच्या माध्यमातून.
कधी कधी वाट
पुन्हा एकदा चेंडू बॅटची कडा घेईल, झेल खाली क्षेत्ररक्षक येतोय. यस, परतावं लागतंय. Batter Suraj Gosavi back to the pavilion.
दैवतचा होक नको काय करू
चांगला चेंडू, टप्पा केला जातोय. एकेरी धाव मिळेल.
करू होय.
माझे एवढा फोंडा मोठा फोंड्याची हा किती आहे लोकसंख्या?
गांगवाडी तुझ्या एवढे दोन लीग होता गांगवाडीची.
कारणाचा इशारा. चांगलं क्षेत्ररक्षण गरजेचं आहे करंजे संघाकडून.
त्या करणे गरजेचं आहे ना, करणं गरजेचं.
एक एक धाव वाचवावी लागेल. धावा पेनल्टीने वाढल्या जात आहे.
हं?
स्ट्रायकिंग एंडला शुभम चिंदरकर.
खयचे नियम लावले नाही खयच्या बुकातले?
चांगला चेंडू, वेगवान चेंडू आपण पाहिलाय.
मग खयच्या बुकातले नियम हे?
क्षेत्ररक्षक येईल स्क्रीनवर.
फालतू नको.
यस, पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला सागरजी नांदगावकर. चांगला चेंडू, चौसष्ट धावांचा पल्ला असेल. युवा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर तन्मय घोणेला आपण पाहतोय.
नाव लक्षात ठेवा रे.
चांगला चेंडू, फटका सजवला जातोय. काय होईल या चेंडूवर? झेल हा मायभूमीला दान केला जातोय. मिळत्यात दोन धावा. यस, यशस्वी फेक देखील होते मात्र थोडं. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार सागरजी नांदगावकर. चांगला चेंडू, एकेरी धाव मिळेल. एकेरी धावेनिशी सांघिक धाव फलक आलेल कर. सांघिक धाव संख्या एकोणवीस धावा धाव फलकावर. गोलंदाज देखील तयार होतोय. गोलंदाजी मार्कवर तन्मय घोणे.
सिक्स.
शॉर्ट पिच मध्येचा चेंडू पॉइंटच्या डोक्यावरून चेंडूला ट्रॅव्हल केलं जाते. बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडूचा प्रवास. यस, बघता बघता चेंडू जाईल सीमा पार. येतोय शुभम चिंदरकरच्या बॅट मधून एक नेत्रदीपक ब्रँडेड चौकार आणि सांघिक धाव फलक आलेल.
तेवीस धावा धावफलकावर आपण पाहतोय. त्यांची देखील गर्दी आपण पाहतोय या स्पर्धेसाठी, ते देखील आनंद घेतात. पुन्हा एकदा या फटका सजवला जातोय शुभमच्या बॅट मधून. क्षेत्ररक्षक येईल स्क्रीनवरती प्रथमेश रासम. पैकी देखील होते वेगवान. धावचीचा प्रयत्न, अपील केलं जातंय. पंच हा निर्णय हिटावून लावतायत. मिळतायत दोन धावा आणि दुहेरी धावा. स्ट्रायकिंग एंडला सागर नांदगावकर.
तो मारतो कवर मध्ये.
यस, कमालीचा चेंडू, स्टिक वरून चेंडू जाईल, लेग स्टिक वरून बरोबर चेंडू जातोय निर्धाव सुरेश रासम यांच्या माध्यमातून.
शी शी शी.
यस, फटका सजवला जातोय सागर नांदगावकर याच्या बॅट मधून. बिग हिट, चेंडू फरार, बाउंड्री लाईन बाहेर. येतोय षटकार. सांघिक धाव फलक घालेल एकची मार्कवर सुरेश रासम. चांगला चेंडू, आता मात्र स्ट्राईक होईल रोटेट. एकेरी धाव,
शुभ्र रिवर्स मारतो यांका.
एकेरी धाव सुरेश रासम. बत्तीस धावा.
हे मेल्या सिक्स बॉल चुकवल्या ना.
चांगला चेंडू, निर्धाव चेंडू आपण पाहत.
सिक्स
करंजे संघ हा प्रयत्न करतोय, प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाते.
ह्यो बॉल ठरवून गेला होता कवरला मारला तो.
गोलंदाज असतील गोलंदाजी मार्कवर सुरेश रासम. जर षटकार मिळाला तर सामन्याचं प्रेशर कमी होईल.
प्लेअर आहे.
एका साईडने स्ट्रायकिंग एंडला शुभम. या चांगला चेंडू, काय गोलंदाजी केली जाते. डगआउट मधून टाळ्या देखील होत आहेत. अनुभव आहे तो अनुभव सार्थकी लावला जातोय.
ठीक आहे, बारा बॉल तीस मारतो ते.
एका साईडने युवा गोलंदाज तन्मय, स्ट्रायकिंग एंडला सागर नांदगावकर.
बॉल रे वाईट काय मेल्या.
चांगला चेंडू, पंचांचा इशारा येईल आमच्यापर्यंत. अवांतर.
तो गे रे पुढच्या लीगला.
स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार सागर नांदगावकर. चांगला चेंडू, टप्पापर्यंत थोडासा लोड झालाय खेळाडूला. चेंडू एकेरी धाव मिळेल, एकेरी धावेनिशी सांघिक धाव फलक घालेल. येणारे स्ट्रायकिंग एंडला शुभम चिंदरकरला आपण पाहतोय. गेम चेंजर ओळखला जातो. या स्ट्रायकिंग एंडला शुभम दाखल होईल. सांघिक धाव संख्या चौतीस धावा. येणारे अकरा चेंडू आणि तीस धावांची असेल आवश्यकता. या फटका सजवला जातोय. हे खाली क्षेत्ररक्षक असेल खेळाडू लक्ष कुणकेरकर. परतावं लागेल. Batter Shubham back to the pavilion.
अरे ओम्याक पाठवा, ओमो मारतलो चांगले.
खेळाडूकडे तन्मय घोणे ऑन गोलंदाजी मार्कवर. स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार अझर मुकादम.
त्याच्यापेक्षा गाळे माझ्याकडे होत.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार.
कधी लागला रे आता?
चांगला चेंडू, फटका सजवला जातोय. एकेरी धाव मिळेल, दुहेरी धावेचा देखील प्रयत्न होतोय. दोन का थोडस प्रेशर कमी होऊन जाईल. एका साईडने यस गोलंदाज तयार.
सिक्स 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 हो.
चांगला चेंडू, काय कमालीची गोलंदाजी केली जाते तन्मय घोणेकडून.
स्ट्रायकिंग एंडला
छे, वाईट काय.
ही खासियत आहे ऑफ साइड आणि अस्तित्व देखील निर्माण करू शकतो या सामन्यात केजीएन स्पोर्ट कलमठ संघाचा. स्ट्रायकिंग एंडला अझर मुकादम. फुलटॉस चेंडू वेगवान होता. यस, मेल एकेरी धाव. आता मात्र समीकरण बदलते, टाळ्या होत आहेत करंजे संघाकडून. करंजे संघाचे सर्व कार्यकर्ते.
परफेक्ट काय.
तीस धावा धावफलकावर आपण पाहतोय. स्ट्रायकिंग एंडला बॅटर तयार. शेवटचं निर्णायक षटक, सत्तावीस धावांची आवश्यकता. फुलटॉसचा चेंडू समोर खेळलाय. मान्यवर कक्षांना मानवंदना देणारा चेंडू जाईल चेंडू सीमा पार. येतोय षटकार.
एकवीस, पाच बॉल एकवीस.
समीकरण बदलतंय. असेल आवश्यकता आहे.
तो आदेश
एकवीस धावांची आवश्यकता. येणारे पाच चेंडू असतील. गोलंदाजी मार्कवर प्रथमेश रासमला आपण पाहतो. एक षटकार, प्रेशर आणू शकतो. फटका सजवलाय, चेंडू जातोय सीमा पार. सहा धावांसाठी येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार.
वाईट टाकू देत नाही ते
समीकरण बदलतंय.
पंधरा बी नाही.
खेळाडूची खासियत आहे. दाखल होईल. यस, बॅटर तयार.
हे टाक ना बाबा.
चांगला चेंडू, चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय पॉइंटच्या दिशेने, बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडूचा प्रवास सक्सेसफुल येतोय. एक नेत्रदीपक चौकार.
झाली मॅच काढल्या बघ.
क्रिकेटचं सौंदर्य सांगून जाणार.
तीन तीन बॉल बाहेरच टाकूचो, आता टाकल्यान दुसरं टाकूचो बॉल.
तीन चेंडू अकरा धावांची आवश्यकता. तीन अकरा समीकरण. खराब चेंडू, खराब चेंडू असेल बहुधा. यस, पंचांचा सामना संपू शकतो अझर मुकादम असं मला वाटतंय. यस, बॅड पॅच म्हणावा लागेल. चेंडू जातोय चौकारासाठी. दोनशे रुपये. सहा धावा. यस, फटका सजवला जातोय. बिग हिट केला जातोय. चेंडू फरार. यस, या मॅचचा हिरो ठरतोय. उत्साह बघा, जल्लोष बघा. बिट्टू मुकादम काय खेळी करतोय. ही ताकद आहे चर्चेची. काय सामना फिरवलाय. संघ मालक बबलू शेख देखील खुश दिसतायत. क्रीडा रसिकांचं मन जिंकणारा हा सामना. काय खेळी केली आहे, यासाठीच ओळखला जातो अझर मुकादम.